नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ह्या नवीन अशा शेंगाची भाजी बनवणार आहे. तर मला तुम्ही या शेंगाला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगू शकता. तर मी ही शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. तर आता याला निसून घ्यायचं आहे. तर जी शेंगा कवळ्या आहेत ती अशा पद्धतीनं बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि जी निब्बर शेंगा आहे त्याचे शेंगदाणे वर मधले काढून घ्यायचे आहेत. तर एखादी शेंगा अशी निब्बर आहे तर याच्यामधले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि भाजीमध्ये टाकून भाजी तयार करून घ्यायची. इथं मी शेंगा निसून घेतलेल्या आहेत. तर आता पाणी टाकायचं गॅसवर कढईमध्ये आणि 10 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचे मध्यम गॅसवर. तर थोडंसं लसणाचं मीठ टाकलेलं आहे मी, पातीचं वाटलेलं होतं. तर आता याच्यामध्ये शिजताना मीठ टाकलेलं आहे. तर बघू शकता रंग बदललेला आहे आणि शेंगा एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. तर आता बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आता ह्या शेंगाला फोडणी टाकायची आहे. तर कढई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे कढई. तर 1 चमचा तेल टाकायचे. मोहरी टाकायची अर्धा चमचा, जिरे टाकायचे थोडेसे. तर थोडा कांदा टाकलेला आहे, कांदा तळून घ्यायचा आहे चांगला. तर कांदा तळत आल्यावर याच्यामध्ये लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकून घ्यायची. तर आता चांगलं परतल्यावर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झाल्यावर याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचे. आता गॅस कमी करून ठेवायचा आहे. आणि आता याच्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या शिजलेल्या, शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. धने जिरे पावडर टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचे. तर कांदा लसूण मसाला टाकायचा 1 चमचा. तर आता 10 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि एकदम छान अशा शेंगा तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता थोडंसं पाणी ठेवायचं शेंगामध्ये, तयार झालेलं आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.